जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जाधववाडी, तालुका फलटण येथे डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे जाधववाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका साताराची आणबान सातारा एक्सप्रेस बलमा देखील आला होता. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाने व सर्जा 777ने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. मित्रांनो, या फलटण मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची व सर्जा 777ची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये बलमाविरुद्ध छोट्या सोन्या ही लढत पाहायला मिळणार होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बलमा व सर्जा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बलमाची व सर्जाची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने शेवटच्या क्षणाला छोट्या सोन्या 5050 याच्या गाडीला जबरदस्त गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी बलमाला व सर्जाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज बलमा व सर्जा खूप सुंदररित्याच पाहायला आहे, कारण सेमी क्रमांक 1मध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली होती. मात्र कालांतराने नशिबाने थोडी साथ दिली नाही आणि त्यामुळेच बलमाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.